नमस्कार, मी किरण तोंडवळकर. Curious Academy मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर माझ्या अकॅडमीमध्ये साधारणतः 5वी ते 10वी असे काही मुलं येतात आणि 11वी 12वी पण असतात, पण 5वी ते 10वी या वयातील मुलांचा जो काही अनुभव आहे तो मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. साधारणतः जेव्हा पॅरेंट्स माझ्याशी भेटायला येतात तेव्हा ते त्रस्त असतात. का तर मुलगा व्यवस्थित अभ्यास करत नाही आहे, त्याचा फोकस व्यवस्थित नाही आहे आणि तो इतर अनेक ठिकाणी त्याचं लक्ष असतं. तर या सगळ्या गोष्टी काय येतात त्यांच्याशी डिस्कशन करून आणि माझा अभ्यास जो आहे या फील्डमधला मुलांचा, त्यांची सायकोलॉजी समजून घेण्याचा, हे सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सो एक एक करून आपण हे सगळे पॉईंट बघूया. तर सर्वात पहिले महत्त्वाचं कारण असतं की बहुतेक पॅरेंट्सचे बघा डायलॉग असतात की आमच्या मुलांना जे आम्हाला मिळालं नाही आहे ते आमच्या मुलांना मिळालं पाहिजे बेसिकली. तर मग ते अनेक गोष्टी त्यांना प्रोव्हाइड करत बसतात, अनेक गोष्टी देतात आणि मुलांना असं वाटतं वा आमचे पॅरेंट्स काय श्रीमंत आहेत, आमच्या पॅरेंट्सला सगळं काही देता येईल. मग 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 पॅरेंट्स मोबाईल देतील किंवा इतर काही गॅजेट्स वगैरे देतील आणि मग मोबाईलच्या नादी लागून इतर सगळ्या गोष्टींच्या नादी लागून त्यांचा ऱ्हास होत असतो आणि त्यांना त्या वयात कळत नसतं की मोबाईलचा कसा वापर करायचा आहे चांगल्या प्रकारे. तर हे एक रिझन झालं आणि अशा अनेक गोष्टी असतात. मग ते खायला प्यायला हिंडायला इथे तिथे सगळीकडे ते लाड पुरवत असतात. मग तो अभ्यास करत जरी नसेल तर it's okay, हरकत नाही, थोडंसं हलक्यात घेतलं तरी चालतं, असा काहीसा त्यांचा ॲटिट्यूड असतो. पण बेसिकली जेव्हा मुलं मोठी होतात तेव्हा ती कंट्रोलच्या बाहेर जातात. मग पॅरेंट्सला डोक्याला ताप होतो. मग ते बोलतात की हा का ऐकत नाही आहे, असा का आहे, तसा का आहे. तर मला असं वाटतं की पॅरेंट्स जेव्हा बोलतात की आम्हाला जे मिळालं नाही ते आमच्या मुलांना मिळालं पाहिजे, तेव्हा मुलं असा विचार करतात की ठीक आहे, आयुष्यात सक्सेस जे आहे ते पण पॅरेंट्सच देतील ना, ते तरी आम्ही कशाला त्याच्यासाठी कष्ट घेतले पाहिजेत. मग लहानपणापासूनच सगळ्या गोष्टी एक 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 करून मिळत गेल्या आणि त्याचा परिणाम काय झाला, मुलांची एक मेंटॅलिटी बनत जाते की आम्हाला यश पण इझिली मिळून जाईल. त्यामुळे ते जास्त एफर्ट्स करत नाहीत आणि त्यांचं माइंड जे आहे ते दिवसेंदिवस कम्फर्ट बघत असतं आणि या कम्फर्टमुळे पॅरेंट्स खूप वैतागलेले असतात. मग त्यांना जराशे जरी काही गोष्टी बोलल्या तर चिडचिड वगैरे करतात पॅरेंट्सवर आणि पॅरेंट्स पण मग थोडेसे घाबरतात, कारण त्यांनाही सवय नसते आणि तेही त्रस्त होतात. तर हे मी पालकांना नेहमीच सांगतो की लाड पुरवू नका. लाड केलेत तर त्याचं आयुष्य खूप बेकार जाईल पुढे जाऊन आणि तुम्हालाही सगळ्या गोष्टी अवघड जातील. आणि सेकंड कारण आहे की लहानपणापासूनच साधारणतः काही पॅरेंट्स स्वतःला बिझी ठेवण्यासाठी काय करतात, तर मुलाला बिंदास मोबाईल देतात, तो खेळत बसतो, पॅरेंट्स कुठेतरी बिझी होतात. तर लहान वयातच स्क्रीनचा टाईम जो आहे तो जास्त वेळ असला तर पुढे जाऊनही त्याचे परिणाम वेगवेगळे व्हायला लागतात. तर साधारणतः एक टाईम सेट करून ठेवायचा आहे. ठीक आहे, तुम्ही मोबाईल देताय तर साधारणतः टाईम सेट करायचा आहे की अर्धा तास तू बसायचा आहे मोबाईलवर, तुला जे काही करायचं आहे ते कर, त्यानंतर तू मला अभ्यास करताना असा दिसला पाहिजे आहेस. थोडंसं जरी काहीतरी वेगळं दिसलं, टाईमच्या वर जात आहे वगैरे, स्ट्रिक्टली त्याचा तो फॉलोअप घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्याकडे इग्नोर करून चालणार नाही आहे. सो हे फार महत्त्वाचं आहे की त्याचा तो टाईम सेट करणं स्क्रीनचा, जेणेकरून तो वाहत जाऊ नये आणि त्याचा परिणाम इतर गोष्टींवर पडू नये. तिसरी गोष्ट अशी आहे की आपण बहुतेक पॅरेंट्स जे आहेत ते मुलांना हलक्यात घेतो, त्यांना टाईम पाहिजे तसा टाईम देत नाही आणि मग ते एकटे पडतात किंवा इतर कोणाशी त्यांचा संवाद वगैरे होतो. त्यामुळे आपल्याला समजायला खूप अवघड जातं की त्यांच्या मनात काय चालू आहे, काय नाही आहे. सो पॅरेंट्सने त्यांच्या मुलांना खूप चांगला वेळ दिला पाहिजे. मला माहिती आहे की आजकाल दोन्हीही पॅरेंट्स जे असतात ते बिझी असतात त्यांच्या लाईफमध्ये, जॉब करून किंवा इतर काही करून, घर सांभाळणं वगैरे असू दे, या ह्याच्यातही ते बिझी असतात. पण जर तुम्ही मुलांकडे लक्ष नाही दिलं तर ते दुसरीकडे कुठेतरी भरकटतील आणि मग त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागतो. मी अशीही काही एक्झाम्पल्स बघितलेले आहेत की आई-वडील चांगले गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, चांगली सॅलरी आहे, सगळं काही आहे आणि मुलगा लिटरली वाया गेलेला आहे. आणि मग त्यांना काही पॅरेंट्सने असे पण डिसिजन घेतलेले आहेत की जॉब सोडायचा मुलांसाठी. आता हे प्रकरण हाताबाहेर गेलेलं आहे. सो हे नक्कीच फॉलो केलं पाहिजे की तुम्ही त्याला वेळ देऊन त्याच्या मनात काय चाललेलं आहे त्याच्याशी थोड्याशा गप्पा मारणं गरजेचं आहे. फोर्थ रिझन is फक्त आपण काही काही पॅरेंट्स विचारतात, अच्छा तुझा अभ्यास झाला का, मग का झाला, हां, मग स्टुडंट पण बोलतात हा झालेला आहे. मग स्टुडंट्स बघत असतात की पॅरेंट्स बघत आहेत की नाही, फक्त विचारलं आणि झालं असं नाही पाहिजे आहे. तर त्याला डिटेलमध्ये चल काय केलेलं आहेस मला दाखव. एखादा लेसन असेल तर तो डायजेस्ट असेल किंवा इतर काही कुठून केलेला आहेस वगैरे दाखव. त्याचे प्रश्न विचारा त्याला, याचे प्रश्न येतात का तुला, प्रश्नाचं उत्तर येतं का, जर येत नसेल तर त्याची कारणं काय आहेत, तू तर बोलत आहेस की माझं झालेलं आहे, मग हे काय आहे, तुला उत्तरं का नाही येत आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही डिटेलमध्ये विचारणं गरजेचं आहे. फक्त झालं का, हो झालं असं बोलून चालणार नाही. मग नाहीतर दुसरीकडून कंप्लेंट येत असतात स्कूलमधून, क्लासेसमधून की तुमचा मुलगा काय करत नाही. मग तुम्ही शॉक होता, तू तर बोललेला मला झालेला आहे. बघा, ह्या सगळ्या गोष्टी घ्यायला काही जास्त वेळ नाही लागत. साधारणतः मधले मधले प्रश्न तरी विचारले त्यांना तरी तुम्हाला एक अंदाज येतो की याने केलं आहे की नाही आहे. त्यानंतर पाचवी गोष्ट जी आहे ती वेळापत्रक बनवणे. त्याचं टाईम टेबल तुम्ही सेट केलं की ह्या वेळेला तू मोबाईल बघायचा आहे, ह्या वेळेला एवढ्या वेळात तू अभ्यास करायचा आहे शाळेचा, एवढ्या वेळात क्लासचा अभ्यास करायचा आहे. तर असं समजू नका की त्यांना ताण येईल खूप एवढा अभ्यास करून वगैरे. बघा, अभ्यासाशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे. आणि एकच गोष्ट जी आहे ती आपल्याला आयुष्यात पुढे नेऊ शकतं, ते म्हणजे स्टडी, शिक्षण. तर त्यामुळे बघा, आपण पण 12-12 तास, 14-14 तास मेहनत घेत असतो, तर मुलांना पण त्या सवयी लागल्याच पाहिजेत की अवघड गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. या माहीत आहे अभ्यास वगैरे बोरिंग आहे, पण त्याचे रिझल्ट्स तुम्हाला काही वर्षांनी मिळणार आहेत. त्यामुळे त्यांना असा विचार करायचा नाही यांच्यावर बर्डन होईल किंवा काय वगैरे, करून द्यायचं त्यांना. एकदा सवय लागली की मग त्यांनाही बर्डन वाटत नाही. तुम्हीच डिसाईड करायचं नाही याला बर्डन होतंय वगैरे हे ते. आणि मी बघितलेले आहेत अनेक अशी मुलं जी गपचूप करत असतात, त्यांचे पॅरेंट्स पण सांगत असतात की नाही तुला केलं पाहिजे, काहीही करून कर, पण तू कर, मला रिझन देत बसू नको. असं मी अनेक ठिकाणी बघितलेलं आहे. त्यानंतर सहावं जे रिझन आहे ते असतं की बाहेरचं खाणं जे आहे ते जास्त असतं काही मुलांचं. काही पॅरेंट्स बिंदास पैसे देतात आणि बोलतात जा तुला काय खायचं ते खा, शाळेत खा किंवा शाळेच्या बाहेर खा वगैरे. आजकाल काय आहे, केमिकलयुक्त अनेक पदार्थ मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि त्याचा परिणाम काय होतोय तर मुलांच्या मेंदूवर परिणाम होतोय. बहुतेक ADHD नावाचा एक प्रकार असतो, त्याच्यामध्ये डिस्ट्रॅक्शन मुलांचं खूप वाढतं आणि एका जागी स्थिर राहत नाही, असं अनेक मुलांमध्ये मी आढळून आलेलं आहे. म्हणजे असे काही पॅरेंट्स असतील तर त्यांची मुलं अशी असतील तर मी डायरेक्टली रेफर करतो. एक सायकॅट्रिस्ट वगैरे आहेत आमच्या डोंबिवलीमध्ये, त्यांना मी रेफर करतो की या या सायकॅट्रिस्टकडे जा, तुमचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतील. त्यानंतर सातवं जे आहे ते दररोज क्लासला, शाळेला पाठवणं कंपल्सरीच आहे. म्हणजे त्याने अभ्यास करो नको करो, त्याला ओरडा मिळो काही हो, त्याला अभ्यास करायचाच आहे असं ठामपणे सांगा. ओके.
तरच तू पुढे जाशील. त्याला कम्फर्ट देत बसू नका का ठीक आहे चल, तो काहीतरी कारण काढेल, माझं पोटात दुखतंय, हे ते, मग मी घरीच बसतो वगैरे. तर त्याला बोलायचं आहे शाळेचे आणि क्लासचे खाडे झाले नाही पाहिजे, त्यामुळे तुझा पोर्शन पण इनकम्प्लीट राहील आणि तुला अभ्यासाच्या वेळेला पण प्रॉब्लेम येईल, एक्झामच्या वेळेला पण प्रॉब्लेम येईल. एकही दिवस तुझा खाडा झाला नाही पाहिजे unless and until there is an emergency. त्यानंतर एट्थ जे रिझन आहे, आठवं, चुकेल तिथे त्याला बोलायचं आहे, हलक्यात घ्यायचं नाही आहे. कोणाला उलटं बोलत असेल घरच्यांना किंवा तुम्हाला किंवा इतर शिक्षकांना, इतर कुठल्या मित्रांना वगैरे, तर बोलायचं आहे, त्याला हलक्यात घ्यायचं नाही आहे की ठीक आहे छोटा आहे तो, त्याला कळत नाही आहे वगैरे. अनेक पॅरेंट्स जे आहेत ते मुलांना हलक्यात घेतात, ते काही बोलतात तरी, आणि त्याचे परिणाम असे होतात तो ग्राह्य धरायला लागतो पॅरेंट्सला, मग काहीही बोलायला तो लागतो. तर बेसिकली आपण काय करतो, बोलतो जाऊ दे अभ्यास नाही केलेला आहे तर एक दिवस जाऊ दे वगैरे. तर एक दिवस नाही, तू एकही दिवस केला नाही तर त्याची शिक्षा तुला भोगावीच लागेल, हे त्याला ठामपणे समजलं पाहिजे, ठळकपणे समजलं पाहिजे आहे, जेणेकरून त्याला एक भीती राहील आतमध्ये आणि तो रेग्युलर अभ्यास करेल, याची काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही हलक्यात घेतलं, ठीक आहे नको आज नाही केलं तरी चालेल, उद्या नाही केलं तरी चालेल, तर ते तुमचा त्या गोष्टीचा फायदा घ्यायला सुरुवात करतात. नेक्स्ट एक नववं रिझन जे आहे ते भीती, एक तुमची भीती राहिली असली पाहिजे त्यांच्या मनात नेहमी की मी काहीतरी चुकीचं केलं तर मला चोप बसू शकतो. काही पॅरेंट्स असं असतात की ठीक आहे त्याला प्रेमाने सांगूया, प्रेमाने मुलं बदलतात वगैरे. पण बघा, शिस्त लावणं हा जो प्रकार आहे ना, हा प्रेमाने कधी होत नसतो, कारण शिस्त कोणाला आवडत नसते. तर त्यामुळे शिस्त लावायची असेल तर ती भीती एक मनामध्ये असली पाहिजे मुलांच्या पॅरेंट्सबद्दल, तरच ती मुलं एक शिस्तबद्ध मुलं राहतात. अदरवाईज तुम्ही बोलाल आम्ही प्रेमाने सांगू ते बदलतील, आणि असे अनेक पॅरेंट्स माझे पण आहेत जे काही बोललेले की उसे प्यार से बोल दो वो करेगा वगैरे ये वो. तर गोष्टी तशा होत नाहीत प्रेमाने सांगून. हां ठीक आहे, सुरुवातीला एखादा प्रेमाने सांगितलं त्याने ऐकलं तर ठीक आहे, पण नाहीच ऐकत असेल प्रेमानेही तर चोप दिल्याशिवाय एक पर्याय आपल्याकडे नसतो. त्यानंतर दहावं जे रिझन आहे, जमल्यास TV आणि रिमोट, TV remote किंवा मोबाईल. आपण अनेक वेळा बोलतो, मुलगा स्क्रोल करत असतो किंवा मोबाईल बघत असतो किंवा गेम खेळत असतो, त्यावेळेला पॅरेंट्स अनेक बोलतात, अरे बस कर, किती खेळशील वगैरे हे ते. तर हे बोलण्यापेक्षा ना डायरेक्ट तुमचा जो मोबाईल आहे तो गायब करून ठेवा. सेकंड, पॅरेंटल कंट्रोल एक असतो. त्यानंतर रिमोट कंट्रोल जो असतो, रिमोट जो असतो तो कुठेतरी लपवून ठेवा अशा ठिकाणी ज्याला ते कळणार नाही, म्हणजे बघण्याचा प्रश्नच येणार नाही आहे. आणि पॅरेंट्सने पण एक स्वतः स्वतःवर कंट्रोल असला पाहिजे की आपण पण थोडीशी पुस्तकं वाचली पाहिजेत, काहीतरी वाचलं पाहिजे, न्यूजपेपर वगैरे वाचलं पाहिजे, जेणेकरून आपली मुलं जी आहेत ती पण वाचायला शिकतील. कारण ते उद्या बोलतील तुम्हीच मोबाईलवर असता, मग आम्ही तरी काय करणार, आहे ना? मग तुम्ही पहिले सुधरा, मग आम्ही पण सुधारतो, अशी त्यांची एक भाषा असते. तर त्या भाषेला आपण रिस्पॉन्ड चांगल्या प्रकारे केलं पाहिजे. तर हे होते 10 पॉईंट्स जे तुम्ही लक्षात ठेवले पाहिजेत आणि नक्कीच तुमच्या मुलांमध्ये तो बदल तुम्हाला दिसून येईल. जर काय अजून जाणून घ्यायचे असेल तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.